सौ साधना ढवळे. आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जाहीर निषेध व्यक्त करण्यासाठी आलेलो आहोत. आमच्या कोपरखैरणे येथील अक्षदा म्हात्रेताईंचं वरचा अन्याय असू द्या किंवा उरणमधील यशस्वी शिंदे किंवा आत्ता दोन तीन दिवसापूर्वी बदलापूरमधील मधल्या दोन आमच्या चिमुरड्या, खरोखर आज आई म्हणून आम्हा आम्हा सर्व महिलांचं हृदय पिळवटून जातं. खरोखर विष-, विषय येतो की महाराष्ट्राचा बिहार तर होत नाही ना. आमची महिला भगिनी, आमची चिमुरड्या, आमच्या महिला सुरक्षित आहे का? सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आहे. अशा वेळेस देशाचे गृहमंत्री काय करतात? त्यांना कुठेतरी जाग आली पाहिजे का ह्या सगळ्या योजना तुम्ही बंद करा, परंतु महिला सुरक्षेसाठी काहीतरी करा. छत्रपती शिवरायांनी कसं लगेच हातपाय कलम करण्याची शिक्षा फरमावली होती, त्या पद्धतीने या नराधमांना फाशीची शिक्षा भर चौकात घेऊन सर्वांसमोर जाळून टाकल्याशिवाय मात्र दहशत निर्माण होणार नाही. त्या नराधमांनी चार वेळा विचार केला पाहिजे. जर आपण अशा पद्धतीने काही कृत्य केलं तर नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला मरण यातना भोगावं लागतील. कारण आज या ठिकाणी त्या चिमुरडीच्या आई वडिलांना जिवंतपणे मरण यातना देण्याचं काम या नराधमांनी केलेलं आहे. त्यामुळे सरकारने त्वरित जागे व्हा, अन्यथा आमच्या महिला भगिनी मात्र शस्त्र हातात घेतल्याशिवाय राहणार नाही, हे मी या ठिकाणी आमच्या समस्त महिला भगिनीच्या वतीने सांगू इच्छिते.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.